आज अ, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावीचा निकाल अ, जाहीर झालेला आहे. अ, सर्वप्रथम मी अ, विभागीय मंडळातील सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या पालकांचे आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षक बांधवांचं अ, हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. अ, वि छत्रपती संभाजीनगर विभागीय मंडळामध्ये एकूण एक लाख दोन हजार एकोणचाळीस विद्यार्थी अ, मुले आणि अ, मुली बहात्तर हजार बारा असे एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार एक्कावन्न विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली होती. त्यामध्ये एकूण चौऱ्याण्णव हजार सहाशे सव्वीस मुले आणि एकोणसत्तर हजार एकशे छत्तीस, एकूण एक लाख त्रेसष्ट हजार सातशे बासष्ट विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. उत्तीर्णांची टक्केवारी जी आहे चौऱ्याण्णव पूर्णांक आठ शतांश इतकी आहे. आणि मुलांच्या तुलनेत मुलींचं उत्तीर्णताचे जे प्रमाण आहे ते तीन पॉईंट सत्तावीस टक्केने अधिक आहे. आणि सर्व आणि त्यातमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की एकूण राज्यामध्ये आपल्या विभागीय मंडळ जे आहे त्याचा गुणवत्तेनुसार पाचवा क्रमांक आलेला आहे एकूण विभागीय मंडळांमध्ये. आणि या विभागातील उत्तीर्णांचं जे प्रमाण आहे, डिस्टिंक्शन मिळवणारे विद्यार्थ्यांचं देखील सर्वाधिक प्रमाण आहे.